JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
नवापूर शहरात मटका अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेचा छापा कधी, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित होत आहे. पोलिसांना पाहताच मटका बहाद्दरांमध्ये धावपळ झाली का? मात्र पोलिसांनी कोणालाही पळण्याची संधी देण्याचे कारण काय? घटनास्थळावरून पोलिसांनी मोबाईल, दुचाकी वाहने, मटक्याचे साहित्य, तिथली भोवरा, जुगाराचे साहित्य आणि रोख रक्कम जप्त केला आहे. एकंदरीत नवापूर शहरात अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. त्याच्याच खरे किंवा खोटे हे वास्तविक परिस्थिती वेळ प्रसंगी समोर येईल. मात्र तोपर्यंतच चर्चा आहे की नवापूर शहरामध्ये परत एक वेळा मटका व्यवसाय सुरू झालेला आहे. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.